नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी खुसखुशीत अशी ती म्हणजे Dal batti. त्याला बरेच जण डाळ बाटी सुद्धा म्हणतात आणि त्याबरोबर खाण्यासाठी आपण आज बनवणार आहोत अगदी चविष्ट असं वरण. हे जे वरण आहे ना, अगदी तुम्ही त्याची फोडणी जर चांगली दिली ना तर मात्र हे वरण अगदी मस्त बनतं आणि रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर ते वरण बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये आपण डाळी घेणार आहोत 3 तऱ्हेच्या. एक म्हणजे सगळ्यात अगोदर 1 वाटी घ्यायची तुरीची डाळ, त्याचबरोबर अर्धी वाटी घ्यायची मुगाची डाळ घ्यायची आणि पाव वाटी घ्यायची मसूरची डाळ. जर तुम्ही या सगळ्या डाळ कोणती खात नसाल तर तुम्ही एखाद नाही घातली तरी चालेल. स्वच्छ पाण्याने आपण धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर त्याला आपण 4-5 मिनिटे ह्याला भिजून ठेवायचे. 10 मिनिटे ठेवलं तर आणखीन उत्तम, कारण का डाळ चांगली अगदी मस्त शिजते. आता हे मी अगदी डायरेक्टच कुकरमध्येच लावणार आहे, पण तुम्ही जर कुकरच्या त्या डब्यामध्ये वगैरे ठेवत असाल डाळ शिजवायला तशा प्रकारे ठेवलं तरी चालेल. हळद घालायची आणि थोडीशी आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये मीठ. मीठ घातल्यानंतर त्याला आपण थोडंसं चाळून ना कुकरमध्ये लावायचे, 2 शिट्या द्यायचे. कारण का अशा प्रमाणे भिजवल्यामुळे काय होते, डाळ अगदी चांगली बनते. म्हणजे आपण जे वरण बनवणार त्यासाठी डाळ चांगली शिजते. तर चला, जोपर्यंत आपली ही डाळ शिजते तोपर्यंत आपण पिठाची तयारी करूया. त्यासाठी आपण इथे काय करणार आहोत, इथे घेतलंय मी परात. परातीमध्ये आपण 1 वाटीचं पाणी घ्यायचं, एकदम मोठी वाटी नाही, पुरेशी छोटी वाटीची नॉर्मल वाटी घ्यायची. पाणी घेतलं की त्याच्यामध्ये आपण घालायचंय थोडीशी हळद घालायची आणि त्यानंतर घालणार आहोत आपण याच्यामध्ये बारीक रवा. हा जो रवा आहे ना, तुम्ही जाडसर घ्यायचा नाही, बारीक घ्यायचा. कारण जाडसर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडासा वाटून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं घालायचं आहे आपण ओवा, हातावर थोडासा चुरून घालायचा आहे. आणि या ठिकाणी ओवा बरोबर तुम्ही बडीशेप जिरं सुद्धा घालू शकता. हवं असल्यास जिरं आणि बडीशेप थोडंसं वाटून ते सुद्धा घालू शकता. तीळ इथे घालायचे आणि थोडंसं अशा प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे. काय होतं माहिती आहे की अशा प्रकारे केल्यामुळे आपला रवा चांगला भिजला जातो आणि जेव्हा आपण पिठामध्ये टाकतो तेव्हा त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. आता हे झालं की नंतर आता बघा 5 मिनिटं मी ठेवलं होतं, अगदी 5 मिनिटं नाही 2-3 मिनिटं. नंतर घातलं मी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ह्याच्यामध्ये घालायचं आपण आता गव्हाचं पीठ, तेही मी एक मोठी वाटी घातलेली आहे. थोडंसं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी गव्हाचं पीठ तुमचं जर बारीक असेल तर मात्र रवा घ्यावाच लागतो आणि जर तुम्ही जाडसर गव्हाचं पीठ दळून आणलं तर मात्र रवा नाही घेतला तरी चालेल. इथे मी नंतर घेतलंय कडकडीत असं अगदी तूप, इथे 2 चमचे अगदी कडकडीत तूप घेतलेलं आहे. आणि हे जे तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा घेतलं तरी चालेल. तेल किंवा तूप काहीही जर कडकडीत गरम गरम टाकलं ना तर मात्र ती जी आपली बाटी आहे ना अगदी खुसखुशीत होते.
छान असं आपण बघा अगदी व्यवस्थित त्याला चांगलं अगदी पीठ मळून घ्यायचे. या ठिकाणी जर तुम्हाला वाटलं की पाण्याची थोडीशी क्वांटिटी जास्त आहे तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता. आता पीठ पहा अगदी मस्त झालेलं आहे, जास्त पातळीने आणि जास्त जाडीने. 5 मिनिटं ठेवायचे झाकून, नंतर पुन्हा काढायचे त्याला. काढल्यानंतर थोडंसं असं मळून एखाद्या पोळपाटावर किंवा ताटावरती, मी ताट यासाठी घेतलंय की थोडीशी मोठी चपाती होईल. नंतर त्याचे आपण हिस्से करायचे, अगदी 4-5 असे हिस्से करायचे. या ठिकाणी या प्रमाणासहित माझे 5 झाले होते. जर तुम्हाला थोडीशी मोठी हवी असेल तर तुम्ही 4 केले तरी चालेल. एखादा गोळा उचलायचा आणि व्यवस्थित हलक्या हाताने त्याला अशा प्रकारे गोल करायचा. गोल झाला की ताटावरती आपण थोडंसं जर तो लाटला जात नसेल तर मात्र तेल लावायचं. अशा प्रकारे लावल्यामुळे काय होतं, आपली बाटली जी आहे ना लाटायला अगदी आपल्याला सोपंही जातं. छान अशी आपली अगदी मस्त चपाती एवढी आपण लांबसर अशी करून घेतलेली अगदी चांगली मोठीशी चपाती, आणि ही मात्र जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा प्रकारे करायची. थोडंसं तूप किंवा तेल याच्यावरती लावायचे. केल्यानंतर अशा प्रकारे त्याच्या घड्या करायच्या. या ठिकाणी बघा, या मी ज्याप्रमाणे करते त्याचप्रमाणे करते. एक घडी आपण केली की काय करायचं, त्याच्यावरती थोडंसं तूप पुन्हा लावायचं. तूप थोडंसं पुन्हा लावलं की पुन्हा या बाजूनी घडी करायची. अशाच प्रकारे घडी केल्यानंतर पुन्हा त्याला तूप लावायचं. अशाच प्रकारे 4 वेळा आपण अशा प्रकारे घड्या करायच्या. म्हणजे आपलं ती अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं की मस्त अशी आपली जी बट्टी आहे त्याचे लेयर्स अगदी छान येतात. आता हे झालं, नंतर थोडंसं हाताने मी जरासं दाबून घेतलेलं आहे आणि पटकन त्याला आता पुन्हा त्याची घडी करायची. घडी करताना काय करायचं, हातावरती आपण असं घ्यायचं आणि नंतर ना त्याला चारी ज्या आपली टोकं आहेत ना त्याला थोडीशी जुळून घ्यायची अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे जुळल्यानंतर मात्र काय करायचं, सगळी अगदी एकत्र करून घ्यायची. नंतर आपण एकदम हलक्या हाताने त्याला अगदी थोडंसं अगदी दाबून घ्यायचं. जास्त दाबायचं नाही, जास्त दाबलं गेलं तर मात्र तुमचे लेयर्स येणार नाही. छान असे बघा अगदी मस्त असं गोलसं, काही त्रास होत नाही, व्यवस्थित होतं. ज्यांना येत नसेल ते सुद्धा अगदी व्यवस्थित करू शकतात, फक्त प्रमाण वगैरे व्यवस्थित घ्यायचं. आता हे झालं. अशाच प्रकारे जे बाकीचे सगळे आहेत ना पिठं त्यांची सुद्धा मी तसंच करून घेणार आहे. सगळी आपली बट्टी आपण ते करून घेतलेली आहे. आता आपण काय करायचंय, पुढची तयारी करायची आहे. इथे आपण त्याला वाफवून घेणार आहोत. माझ्या 5 झालं ते मस्त झालेत. वाफवण्यासाठी इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. हा जो साचा आहे ना त्याला अगदी तेल किंवा तूप लावून घ्यायचं. ते जर घ्यायचं नसेल तर तुम्ही कढईमध्ये पाणी घालायचं, त्याच्यावरती ताट ठेवून त्याला तेल लावून तसंही वाफवलं तरी चालेल. आता त्याला थोडंसं लावलं. इथे मी स्टीमर घेतलं, त्यामध्ये लिंबू टाकले म्हणजे तो आपला स्टीमर काळा होत नाही. या ठिकाणी एक जाळी ठेवायची, मग एक जाळीची जागा सोडून त्याला वरच्या जाळीवर ठेवायचं, कारण ते थोडेसे फुलले जातात म्हणून. आणि 20 मिनिटं त्याला पाहायचं नाही.
तोपर्यंत बघा डाळी छान शिजलेली आहे, तर डाळीला फोडणी आपण देऊया. कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवले, राई घालायची आहे. राई थोडीशी तडतडली की पटकन आपण त्याच्यामध्ये घालायचे जिरं. जिरं घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे कढीपत्ता घालायचे. कढीपत्ता घातल्यानंतर याला आणखीन छान या फोडणीला चव यावी म्हणून हवा असल्यास लसूण आल्याची पेस्ट घातली तरी चालेल, पण त्याच्यापेक्षाही लसूण जेव्हा आपण अगदी ठेचून घालतो ना तर त्याची चव जास्त चांगली येते. लसूण मी बऱ्याचशा पाकळ्या त्याला ठेचून ना त्याच्यामध्ये घातले. जरासं एक सेकंड त्याला परतलं की पटकन घालायचे 1 वाटी कांदा घालायचे. कांदा छानसा असा परतायचा आहे. कांदा परतला गेला की तो लवकर व्हावा म्हणून काय करायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं की पटकन तो कांदा अगदी परतला जातो. आता हा कांदा सुद्धा अगदी मस्त छान असा आपला झालेला आहे. तर आता इथे आपण टोमॅटो घालायचे. टोमॅटो आपण ना मी इथे कापून घेतलेले नाहीयेत, जरासं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगदी मिक्सरमधून वाटून घेतले होते. त्याच्याने काय होतं की लगेच टोमॅटो गळले जातात, जास्त नाही, जरासं फिरून घ्यायचं, नाही तुम्ही कापलं तरी चालेल. लाल तिखट तुम्हाला जितकं हवं असेल तितकं घाला. माझं तिखट जास्त तिखट आहे म्हणून मी कमी घातलंय. थोडेसे धणेपूड घालायचे आणि जो आपण किचन किंग मसाला बनवला होता मी तो इथे घातलाय. याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकता. हे सगळं घातल्यानंतर आपण चांगलं या मसाला चांगला परतून घ्यायचा. अगदी तेल सुटेपर्यंत अगदी छान अशी आपली फोडणी झाली पाहिजे. अशा प्रकारे चांगलं अगदी तेल सुटलं, मग काय करायचं आपण बघा किती मस्त असे झालेलं आहे, रंगही सुरेख येतो. आणि त्यानंतर जी आपली शिजवलेली डाळ होती ती घालायची. डाळ सुद्धा बघा अगदी किती मस्त शिजलेली आहे. आणि ही डाळ घातल्यानंतर त्याच्यामध्ये मात्र गरम पाणीच घालायचं, नाही तर काय होतं, डाळ आपण घातलेली गरम असते आणि फोडणी गरम असते, मग त्याचं टेम्परेचर खाली उतरतं, मग ती बरोबर डाळ शिजायला वेळ लागतो, मग ती आणखी जास्त गळली जाते. म्हणून गरम पाणी कधी घालायचं आणि आता त्याला आपण शिजू द्यायचं. बट्टीलाही पहा अगदी मस्त अगदी 20 मिनिटं झालेली आणि छान आहे अगदी मस्त अगदी. मी त्याला याप्रमाणे तुम्ही काटाच्या चमच्याने पण करू शकता. बट्टी आतमध्ये चांगली शिजली की काढायची आणि नंतर त्याला अगदी चांगलं थंड करायचं. जोपर्यंत थंड होतो तोपर्यंत बघा डाळ अगदी सुरेख, अगदी मस्त रंगही सुरेख आलाय आणि मस्त अगदी छान चमचमीत होते. आता ही डाळ रेडी झाली. डाळ म्हणजेच वरण रेडी झालं की आपण इथे कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर आपण हे गॅस बंद करायची आणि वरण बाजूला काढून ठेवायचे. आता इथे आपण जी बट्टी अगदी मस्त छान अशी थंड झालेली आहे, जोपर्यंत आपल्या बट्ट्यात थंड होत नाही ना तोपर्यंत आपण त्याला कापून घ्यायचं नाही. जेव्हा त्या थंड होतात तेव्हाच कापायच्या, नाही तर त्या बरोबर कापल्या जात नाही आणि त्याच्यात ते बरोबर ते लेयर्सही तुटतात. अशा प्रकारे कापल्यानंतर बघा मी तुम्हाला त्याची लेयर्सही आलेली तेही सुद्धा दाखवते, अगदी मस्त होतात. आता या मी 2 अर्ध्या केल्या आहेत, पण त्याच्यात सुद्धा अर्धा करायच्या, 4 करायचे. बघा अगदी नरम आणि सॉफ्ट अगदी मस्त आहे.
अशा प्रकारे झालं की आपण 4 तुकड्या करायचे म्हणजे तळायलाही आपल्याला सोपे झाले. ही बघा कापल्यानंतर तुम्हाला मी दाखवले ते लेयर्स किती छान आलेले आहेत. तर चला आता तेल मी गरम करायला कढईमध्ये ठेवलेलंच आहे. तेल चांगलं गरम झालं की सगळ्यात महत्त्वाचं हे असतं की आपण गॅस मोठी करून त्याला तळायचं नाही. अगदी गॅस ना लो टू मीडियम करायची, म्हणजे जास्त मोठी नाही, जास्त अगदी अगदी मंद नाही. अशा प्रकारे तळल्यामुळे काय होतं, ते आतपर्यंत अगदी चांगला तळल्या जातात आणि त्या खुसखुशीत होतात. जर तुम्ही त्याप्रमाणे केलं नाही तर काय होतं, अर्ध्या कच्चा राहू शकता आतमधून आणि त्या बरोबर तळल्या जात नाही. पहा अगदी मस्त अशा प्रकारे केल्यामुळे छान असा अगदी रंग सुरेख आलेला आहे आणि तळल्या सुद्धा गेल्या आहेत आणि त्याचबरोबर अगदी लेयर्स सुद्धा किती छान आलेले आहेत. अशाच प्रकारे करायचे म्हणजे आपली बट्टी अगदी छान होते. आता ही बट्टी झाली की आपण सगळ्या बट्ट्या आपण अगोदर तळून घ्यायचे आणि नंतर आपण पटकन त्याला सर्व करायचंय. आता काय राहिलंय, फक्त खायचं काम राहिलंय. तर ह्या सगळ्या बट्ट्या रेडी झाल्या की एका ताटामध्ये त्या बट्ट्या घातल्यात, कांदा ठेवलेला आहे, लिंबू ठेवलेले आहे, त्याचबरोबर आपलं वरण, चमचमीत असं चविष्ट वरण. खाताना तुम्ही कसं खायचं, एका ताटामध्ये ते बट्ट्या चुरून घ्यायच्या, त्याच्यावरती वरण ओतायचं, मस्त लिंबू पिळायचं आणि त्याच्यावरती साजूक तूप घालायचं, अगदी मस्त लागतं. कशी वाटली रेसिपी मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.